3 मार्च इसवी सन 1700 साली छत्रपती शिवरायांचे दुसरे पुत्र असणारे छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. ज्या राजाराम महाराजांनी अडचणीत असलेल्या मराठीशाहींना वाचवले होते. मागच्या काही दिवसापूर्वी आलेले chhava चित्रपट तुम्ही त्या गोष्टी बघितल्याही असतील की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांना छत्रपती बनवले. पण त्यानंतरच्या पुढच्या 11 वर्षात अनेक मोठमोठ्या घडामोडी घडल्या. त्यानंतर राजाराम महाराज औरंगजेबासमोर एका पर्वतासारखे उभे राहिले. एवढेच नव्हे तर त्यांनी दिल्ली जिंकण्याची महत्वाकांक्षा देखील महाराजांनी लिहून ठेवलेली आहे. त्यांचं तसेच पत्र देखील उपलब्ध आहेत. अत्यंत महत्वाकांक्षी अशा या राजाराम महाराजांना आयुष्य मात्र जास्त लाभले नाही. 29 वर्षाचे असताना त्यांचा मृत्यू झाला. आज पाहूयात छत्रपती राजाराम महाराजांचा इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये. 24 फेब्रुवारी 1671 साली छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माच्या वेळी ते पालथे जन्मले म्हणून काही लोकांनी त्यांना अपशकून झाला अशी समज करून घेतली. तेव्हा ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना सांगण्यात आली. तेव्हा महाराज म्हणाले, कुत्र पालथा निपजला तेव्हा तो बादशाही पालथा निपजेल, तेव्हा तो बादशाहीला पालथी घालेल. अशा प्रकारे महाराजांनी त्याचा अर्थ लावल्यानंतर वातावरण निवडलं. त्याचप्रमाणे पुढच्या बऱ्याचशा गोष्टी देखील घडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू होऊन छत्रपती संभाजी महाराज जेव्हा गादीवरती आले त्यावेळी राजाराम महाराजांचे वय फक्त 9 वर्षच होते. त्यानंतरचा पुढचा संपूर्ण काळ म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येपर्यंतचा काळ. या काळात राजाराम महाराजांनी अनेक प्रकारचे लक्ष्मी शिक्षण घेतले. राजाराम महाराजांनी या काळात 3 लग्न झाली. त्यातली 2 लग्न छत्रपती संभाजी महाराजांनीच करून दिलेली आहेत. हंबीरराव मोहिते यांची कन्या असणाऱ्या म्हणजेच ताराबाई यांच्याबरोबर राजाराम महाराजांचा विवाह याच काळात झाला होता. 1689ला छत्रपती संभाजीराजेंची हत्या झाली. तेव्हा राजाराम महाराजांचे वय होते फक्त 18 वर्ष. ते म्हणजे वयाच्या 18व्या वर्षी छत्रपती झाले. पण औरंगजेबाने रायगडाला वेढा आणलेला असल्यामुळे राजाराम महाराजांना रायगड सोडावा लागला. त्याचबरोबर काही महत्त्वाचे सरदार घेऊन राजाराम महाराज प्रतापगड, वसंतगड, पन्हाळा आणि त्याच नंतर पुढे गोकाक, सौदत्ती, लक्ष्मेश्वर, बेंगलोर या मार्गे प्रवास करत करत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच त्याच वर्षी 1689च्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तमिळनाडूच्या जिंजीला किल्ल्यावर जाऊन पोहोचले. जिंजी ही राजाराम महाराजांनी मराठ्यांची नवी राजधानी केली. संताजी घोरपडे यांना सेनापती पद दिलं, रामचंद्र पंत यांना अमात्यांना हुकुमपणा दिला, तर इतर अनेक सरदारांना वेगवेगळी खाती वाटप केली.
राजाराम महाराज दक्षिणेत निघून गेले ही गोष्ट ऐकून औरंगजेब मात्र चिडलेला होता. मराठ्यांचा नवा छत्रपती अजूनही जिवंत आहे ही गोष्ट त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळे रायगड जिंकणाऱ्या जुल्फिकार खानाला दक्षिणेत जाऊन जिंजी जिंकायला मोहिमेवर पाठवलं. नोव्हेंबर 1689च्याच नंतर काही दिवसात या जुल्फिकार खानाने मग दक्षिणेकडे जाऊन जिंजीच्या किल्ल्याला वेढा घातला. जिंजीचा किल्ला हा एक प्रचंड दुर्ग आहे. तो मुळात एक किल्ला नसून तो तीन किल्ल्यांचा एक समूह आणि राजाराम महाराजांनी हे प्रत्यक्ष लढाई लढण्यात छत्रपती संभाजी महाराजांची त्यांची तुलना करता येणार नाही. पण ते लढवाई जरी नसले तरी, प्रत्यक्षात लढाई जरी लढले नसले किंवा लढत नसले तरी आपल्या मस्तुगिरी ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र शोभत होते. रायगड 8 महिन्यात जिंकणाऱ्या जुल्फिकार खानाला छत्रपती राजाराम महाराजांनी तो जिंजीला किल्ल्याला वेढा घालून बसलेला असताना अनेक प्रयोजना दिली, अनेक गोष्टी फिरवून सांगितल्या आणि अनेक वेळा आपल्या राजकारणात त्याला गुंतवून ठेवलं. 8 वर्ष हा जुल्फिकार खान वेढा घालून निवांत बसला होता. राजाराम महाराज जिंजीच्या किल्ल्यात बसले होते आणि स्वराज्याचा कारभार अगदी व्यवस्थित सुरू होता. मराठी हवे तेव्हा किल्ल्यात येत असत आणि बाहेर जात असत. हा कसला वेढा प्रश्न औरंगजेबला पडलेला होता. या काळात मराठ्यांनी महाराष्ट्रातले अनेक किल्ले परत मिळवले. साताऱ्याच्या किल्ल्याजवळ छत्रपती संभाजी महाराजांना पकडणाऱ्या शेख निजामाचा म्हणजेच मुकर्रब खानचा पराभव मराठ्यांनीच केला. या काळात मराठ्यांनी मोगलांच्या रसदी मारल्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अनेक वर्ष उलटली तरी मराठी हातात येत नाहीत हे बघून मग औरंगजेब जुल्फी खानाला सक्त ताकद दिली आणि सांगितले की जर जिंजीचा किल्ला हातात आला नाही तर तुझं काही खरं नाही. त्यावेळी जिंजीचा किल्ला जिंकला, पण त्यात सुद्धा राजाराम महाराजांनी अगदी व्यवस्थितपणे स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला किल्ल्यातून बाहेर काढलं आणि आपल्या सैन्यासह ते जिंजीतून बाहेर पडले. या काळात राजाराम महाराजांची महत्वाकांक्षा दिसते ते त्यांनी हनुमंतराव घोरपडे नावाच्या एका आपल्या सरदारांनी लिहिलेल्या पत्रातून म्हणजेच दिलेल्या संधीतून. त्यात राजाराम महाराज त्यांनी दिल्ली जिंकण्याची इच्छा बोलून दाखवताना ते सांगतात की तुम्हाला आम्ही सरंजाम देऊ, पण तुम्ही कोणती कामगिरी कराल त्यानुसार तो सरंजाम देऊ. म्हणजे रायगड प्रांत काबीज केल्यानंतर हनुमंतराव घोरपडेंना 62,500 होन, तसंच विजापूर भागनगर प्रांत काबीज केल्यानंतर 65,500 होन, तर दिल्ली काबीज केल्यानंतर 2.5 लाख रुपये देऊ असं राजाराम महाराजांनी संदेत कबूल केलेले आहे. म्हणजे स्वराज्य इतक्या संकटात असताना देखील राजाराम महाराज फक्त स्वराज्य राखण्याचा विचार करत नव्हते, तर सगळ्या सरदारांना सोबत घेऊन दिल्ली कशी जिंकता येईल, छत्रपती शिवरायांचे स्वप्न कसं पूर्ण करता येईल याचा विचार ते करत होते.
डिसेंबर 1697 मध्ये राजाराम महाराज हे जिंजीच्या किल्ल्यातून सही सलामत आपल्या संपूर्ण सैन्यासह बाहेर पडले आणि महाराष्ट्रात परत आल्यानंतर देखील त्यांनी आपले मोगल जमनांचा कार्यक्रम चालूच ठेवला. त्याच्यात काही काळात मराठ्यांचे एक सरदार कृष्णा सावंत इसवी सन 1700 च्या सुरुवातीच्या काळात पहिल्यांदा नर्मदा पार करून गेले आणि त्यांनी मावळ्यांवरती स्वारी केली. अशा प्रकारे नर्मदा पार करणाऱ्या आणि उत्तरेवर हल्ला करणारे ते पहिलेच मराठा सरदार. या कृष्णाजी सावंतांना राजाराम महाराजांनी प्रेरणा दिली होती. पण राजाराम महाराज हे मुळातच प्रकृतीने थोडे अशक्त होते. पुढे एका मोहिमेसाठी सिंहगडावर गेले असता 3 मार्च 1700 या दिवशी राजाराम महाराजांचा अचानक सिंहगडावर मृत्यू झाला. सिंहगडावर दिसणारे हे स्मारक राजाराम महाराजांची समाधी आहे. ही सिंहगडावर जाणाऱ्या अनेक लोकांना माहिती नसेल. राजाराम महाराजांना महाराणी ताराबाईंपासून एक आणि महाराणी राजेशबाई नावाच्या त्यांच्या दुसऱ्या पत्नीपासून एक अशी दोन मुले होती. ताराबाईंच्या मुलाचे नाव होते शिवाजी राजे आणि राजेशबाईंच्या मुलाचे नाव होते संभाजीराजे. अर्थातच दुसरे शिवाजी आणि दुसरे संभाजी या नावाने त्यांना इसवी सन 1700ला महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर पुढे काय झालं तर यांचा नंतरचा चित्रधारक इतिहास आहे तो म्हणजे राजाराम महाराजांच्या पहिल्या पत्नी महाराणी ताराबाई यांचा आहे. तो आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जीवनावरील इतिहास.